देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो?
बीजेपी.
का बरं असं वाटतं?
कारण त्यांनी कामं केली, तीनशे सत्तर हटवलं, म्हणजे काम करते ना, धडाकेबाज काम करते.
येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता लोक जे आहेत ह्या सरकारवर खूप नाराज आहेत. एकतर त्यातले त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे सगळ्यात मोठा. त्यात बघा तुम्ही, ज्या माणसाची यासाठी चौकशी करायची, ज्या माणसाची म्हणजे कोणाची ज्यानं कोट्यवधी रुपयाचे नुकसान आपलं हे घोटाळे केलेत त्यांची चौकशी नाही. चौकशी कोणाची? जे माणूस गरिबासाठी लढतो, अगर कायसाठी लढतो त्यांची चौकशी, यासाठी चौकशी. अहो लोकांना कळत नाही काय गोष्टी असल्या.
देश कुणाच्याही आहे, आता त्या काँग्रेसने एक एक काँग्रेसला पिकअप चांगला भेटला तर तो राहुल गांधी पण चांगला चालवल ना.
भ्रष्टाचार मुक्त भारत व्हायला पाहिजे, परंतु सत्यामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का? भ्रष्टाचारी लोक तुमच्या बाजूला बसलेले आहेत, मग तुम्ही भ्रष्टाचार मुक्त कसं काय करणार?
कोणी बी आलं, नरेंद्र मोदी आलं, राहुल गांधी आलं तरी गोरगरिबाला काय त्याचं हे नाही काही.
नमस्कार, मी अथर्व, पिंपरी चिंचवड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. आता आम्ही आहे डी वाय पाटील कॉलेज जवळ. इथं आपण आता काही नागरिकांची मतं जाणून घेऊयात. नमस्कार काका, तुमचं नाव?
शंकर गायकवाड.
अं, तुम्हाला काय वाटतं, आता मोदी सरकारांची दहा वर्ष अं, सरकार होते मोदी सरकारांची, तर त्यामध्ये दहा वर्षात काही भ्रष्टाचार कमी झालाय का, बेरोजगारी कमी झाली आहे का?
भ्रष्टाचार कमी झालेला आहे, आता बेरोजगार बेरोजगारी पण कमी झालेली.
अं, ज्या सरकारच्या काही योजना आहेत, सरकार मोदी सरकारने राबवल्या, त्या तुम्हाला फायदा झाला का त्या सर्व योजना?
फायदा झाला ना, पैसे डायरेक्ट अकाउंटवर येतात.
अं, महाराष्ट्रात आता महाराष्ट्रात मोठे दोन पक्ष फुटलेत, राष्ट्रवादी झाली, शिवसेना झाली, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रात सरकार कोणाची, युती की आघाडी?
आता तसं ते एवढं सांगू शकत नाही, पण असं काय आपल्या बीजेपी येईल असं वाटतंय आपल्याला. हा,
देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो?
बीजेपी.
का बरं असं वाटतं?
कारण त्यांनी कामं केली, तीनशे सत्तर हटवलं, म्हणजे काम करते ना, धडाकेबाज काम करते.
सर, तुम्हाला काय वाटतं की आता महाराष्ट्रात जे मोठे दोन पक्ष फुटलेत, शिवसेना झाली, राष्ट्रवादी झाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे भाजप सरकारनं ह्याच्यावर सगळी हुकुमशाही लावली आहे. ईडीचा वापर करून, सीबीआयचा वापर करून ह्या गोष्टीमध्ये सगळे म्हणजे पक्ष फोडायला चालू आहेत. आणि इथून मागं जे जे ह्याच्यामध्ये होते, विरोधी पक्षामध्ये होते, त्यांचा विषय असा होता, त्यांच्यावर जे टीका केली तर ते म्हणायचे हे चांगले आहेत, आणि भाजपवर टीका केली की म्हणायचे हे वाईट आहेत. आणि आता तसं नाही, आता हे सगळेच पक्ष एक मिळून एका जागेवर आले. तर म्हणजे ह्यांना जरी <clears throat> सिंचन घोटाळा केला, अगर कायचा घोटाळा करू द्या, ते बीजेपी मध्ये आलं की तेव्हा क्लिअर झालं म्हणून समजायचं. अशी महाराष्ट्रात हुकुमशाही सारखा खेळ त्यांना चालू केलाय.
आता राज ठाकरेंबद्दल आता बातमी आली होती की राज ठाकरेंनी महायुतीला जॉईन केलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे कसं आहे माहिती आहे का, काय दिवसापूर्वी दोन हजार एकोणीसशे मध्ये त्यांनाच सांगितले होते मोदी साहेबांची व्हिडिओ दावायला, ते लोकांनी बघितलेत. आणि आज ते सांगत होते दिल्लीला जाऊन आम्ही शिपूट हलवणार नाहीत काय नाहीत, आज तेच जाऊन दिल्लीत मुजरा घालायला लागलेत.
आता कांदा निर्यात बंदी आणली होती, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कांदा निर्यात बंदी जी आणली या, हे सगळ्यात मोठं शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि ह्यात नुकसान म्हणजे असं आहे, जे कांदा बाहेर जात होता बाहेर देशात, ते ह्यांना जे अडून आता नि- कांदा निर्यात बंदी केली, ज्याचा भाव हे चाळीस पन्नास साठ वर गेलता, तो भाव आज कुठं तेरा आणि चौदावर आलाय. मग ही शेतकऱ्याच्या विरोधात नाही का सरकार काम करीत? तुम्ही आम्हाला देता दोन हजार, बरोबर आहे, पी एम किसानचे. अहो तुम्ही दोन हजार कशाला देता आम्हाला? आमच्या आमच्या जे भाव आहे आमचा, कांद्या असू द्या, सोयाबीन असू द्या आणि कापूस असू द्या, त्याला भाव द्या. आम्हाला तुमची दोन हजारची चार हजारची गरज नाही हो. आमचा हा विषय आहे बक्षी, ह्यांना जे आहे ते आमच्या हमी भावाला बक्षी, जे शेतकऱ्याचा जे कष्टाने पिकवलेला माल आहे त्याला बक्षी भाव द्या.
अं, मोदी सरकारांचं दहा वर्ष सरकार होतं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा झालेत का?
हे बघा, शेतकऱ्याला जे फायदा झाले तर हे आता सगळ्यालाच माहिती आहे काय झाले तर काय नाही ते. त्याच्यामुळे आपल्याला काय जास्त सांगण्याची गरज नाही. येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता लोक जे आहेत ह्या सरकारवर खूप नाराज आहेत. एकतर त्यातले त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे सगळ्यात मोठा. त्यात बघा तुम्ही, ज्या माणसाची यासाठी चौकशी करायची, ज्या माणसाची म्हणजे कोणाची ज्यानं कोट्यवधी रुपयाचे नुकसान आपलं हे घोटाळे केलेत त्यांची चौकशी नाही. चौकशी कोणाची? जे माणूस गरिबासाठी लढतो, अगर कायसाठी लढतो त्यांची चौकशी, यासाठी चौकशी. अहो लोकांना कळत नाही काही गोष्टी असल्या. येणार जी चोवीस तारीख आहे आपल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत, ह्या जनता तुम्हाला दाखवून देईन त्यांचा निर्णय काय आहे ती.
तुम्हाला काय वाटतं, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
सध्या हो का हे ह्याच्यावर सांगणंच कठीण आहे, ह्यांच्या कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो ती. कारण की असं झालंय, धड त्यांनाही नाव ठेवायला जागा नाही, धड ह्यांनाही नाव ठेवायला जागा नाही, सगळे मिलबगीत झालेत. आताच तुम्ही बघा ना, लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपचे केजरीवाल त्यांना अटक केली ईडीनं, काय मध्ये मध्य घोटाळ्या दारू घोटाळ्यात. म्हणजे सुडाचं राजकारण चालू आहे काही ना काही या गोष्टीत. मग ह्यात असं वाटतं की जणू काय हुकुमशाही चालू झाली यांचीच. आधी आधी भाजपचा एक उमेदवार येत नव्हता निवडून, आज सगळीकडे येतात, पण ह्यांना बी त्याचा गर्व झालाय, त्या गोष्टीचा गर्व ह्यांचा तुटून जाईल काही दिवसानं, हे जनता त्यांना सोडणार नाही.
नमस्कार सर, तुमचं नाव?
सुधीर कांबळे.
अं, तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे मोठे दोन पक्ष फुटलेत, राष्ट्रवादी झाली, शिवसेना झाली, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तर राजकारण काय झालंय माहिती का इथं? राजकारण हे जिधर बोजा उधर सोजा, जिथं बोजा उधर सोजा असं राजकारण झालंय. कुठलंच पक्ष हे स्थ- स्थिर नाही. कुठ कोणी कुठेही पळतंय, कोणी कुठेही जात आहे, त्याच्यामुळं काय बोलायचं यांच्याविषयी काय?
बरोबर. अं, आता ते काय होतंय, आता लोकसभा निवडणुका जसं जवळ येतात तसे बरेच अं, पक्षातले नेते अं, पक्षांतर करतात, म्हणजे पक्ष बदलतात, त्याच्यावर तुमचं काय म्हणणे?
हा, काय ते जे आहे ते आहे, ते जे शिवसेना आहे, काय शिवसेना ते स्थिर आहे, ते आहे ते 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 जरा चांगले येईन यावेळेस आणि काँग्रेसला पण पिकअप भेटन यावेळेस.
अं, देशामध्ये नरेंद्र मोदींची दहा वर्ष सरकार होती, त्याच्यामध्ये महागाई कमी झाली आहे का, भ्रष्टाचार कमी झालाय का?
नाही, महागाई तर आहेच ना. आता तुम्ही राजकारण आले म्हणून, नाही तर हे इलेक्शन आले म्हणून तुम्ही सिलेंडरचे भाव कमी केले, ते लोकांना कळत नाही का? हे लोकांना दिसत नाही का?
अं, तुम्हाला नरेंद्र मोदींच्या सरकारचा काय फायदा झाला?
काय फायदाच नाही ना. काय पेट्रोल वाढले, सिलेंडर वाढले, परत घरगुतीचं घरगुतीचं राशन पाणी सगळं सामान महाग झालेले.
अं, तुम्हाला काय वाटतं, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो?
देश कुणाच्याही आहे, आता त्या काँग्रेसने एक एक काँग्रेसला पिकअप चांगला भेटला तर तो राहुल गांधी पण चांगला चालवण ना,
राहुल गांधींबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
तर चांगलं आहे. ते काय यावेळेस त्यांचे सीटं पण लागतील बहुतेक.
आमचं नाव सलीम शेख.
अं, सर, तुम्हाला काय वाटतं की आता भ्रष्टाचार कमी झालाय का इतक्या दहा वर्षात?
काय कमी झालंय आणि काय जास्त झालंय, काहीच काही होईना. जे ते ज्याचं त्याचं सांगत बसलाय, हे करीत बसलाय.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
कोणी बी आलं, नरेंद्र मोदी आलं आणि राहुल गांधी आलं तरी गोरगरिबाला काय त्याचं हे नाही काही. आता हे आयुष्यमान कार्ड आयुष्यमान कार्ड दहा जणांनी आमच्या घरात काढले, अजून एकाला भेटलं नाही ते. आणि त्याच्यावर बोले फ्री फ्री भेटलंच नाही तर फ्री काय देणार आणि फ्री काय घेणार मेडिकलमध्ये, दवाखान्यात.
महाराष्ट्रामध्ये जे मोठे दोन पक्ष फुटलेत, रा- राष्ट्र शिवसेना आणि राष्ट्रवादी, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की शिवसेनेलाच पब्लिकने हे करावं उलट यावेळेस आता महाराष्ट्रामध्ये.
कुठली शिवसेना?
हे राज ठाकरेची.
ठाकरेंची.
हा.
दहा वर्ष मोदींची सरकार होती, त्यामध्ये तुम्हाला काय फायदा झालाय?
आम्हाला काहीच फायदा नाही झालेला, काहीच फायदा झालेला नाही. उलट गाड्या वाढल्या, हे वाढलंय, कुणाचीच पोटं नीट भरानात ना, वाला उबेरवाल्याची भरानात ना, हे आमच्यासारखे हे करणाऱ्यांची भरानात.
तुमचं नाव?
शंकर पिसाळ.
अं, तुम्हाला काय वाटतं की दहा वर्ष नरेंद्र मोदींची सरकार होती, त्यामध्ये तुम्हाला काय वैयक्तिक फायदा झाला का?
वैयक्तिक म्हणजे डेव्हलपमेंट आहे, परंतु जे महागाई आहे याच्यावरती आजचे दिन म्हणून आजचे दिनची लोकांना जी घोषणा केली ते तसं काय प्रत्यक्षात तसं काही नाही आहे. प्रत्यक्षात उलट परिस्थिती आहे. म्हणजे शैक्षणिक बघायला गेलं तर शिकून लोक बेकार आहेत आणि शिवाय शिक्षणाचा भरमसाठ खर्च वाढलेला आहे.
सगळ्या गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वाढलेली आहे, असं आहे.
नरेंद्र मोदींनी एवढ्या योजना काढल्या, त्याचा तुमच्या कुटुंबाला किंवा तुम्हाला काही वैयक्तिक फायदा झाला का?
वैयक्तिक फायदा म्हणजे आम्हाला ते शेतीचं अनुदान आहे ते ते आम्हाला मिळते, तो फायदा झालेला आहे, तसं काय नाही. पण तसं जर ही महागाई हा सगळ्यात मोठा घनप्रश्न आहे, तो काय अद्याप सॉल्व्ह झालेला नाही, असं आहे.
अ, द- महाराष्ट्रामध्ये जे आता अ, राजकारण चाललंय, आता ते दोन मोठे पक्ष फुटलेत, शिवसेना झाली, राष्ट्रवादी झाली, तर तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्रात सरकार कोणाची येईल?
महाराष्ट्र सरकारमध्ये आता हे असं फोडाफोडीचं राजकारण आणि लोकांना जे असं खोटी आश्वासनं देतात त्याच्यामुळं लोक कन्फ्युजनमध्ये आहेत की नक्की कोणाला मतदान करायचं, अशामध्ये लोक संभ्रमामध्ये आहेत थोडक्यात, असं झालेलं आहे.
देशामध्ये तुम्हाला काय वाटतं की देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो?
सुरक्षित राहायचं तर तसं बघायला तर मोदी सरकार स्ट्रॉंग आहे, तो प्र त्या त्या बाबतीत काहीच डाऊट नाही आहे. मग त्या बाबतीत त्या देश हा स्ट्रॉंग केलेला आहे मोदींनी तर केलेला आहेच, तो विषय आहे.
राहुल गांधींबद्दल काय म्हणायचं?
राहुल गांधी म्हणजे सर्वसामान्यांसाठी सरकार चांगलं राहणार आहे, त्यांचंच सरकार येणं अपेक्षित आहे, असं आहे.
नरेंद्र मोदी म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, भ्रष्टाचार संपवणार, याच्यावर अ, तुमचं काय मत आहे?
हां,
खरंच भ्रष्टाचार संपलाय का?
नाही, त्यांनी जी घोषणा केलेली आहे ती अतिशय योग्यच आहे आणि ही भ्रष्टाचारमुक्त भारत व्हायला पाहिजे. परंतु सत्यामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, भ्रष्टाचारी लोक तुमच्या बाजूला बसलेले आहेत, मग तुम्ही भ्रष्टाचारमुक्त कसं काय करणार? हे ह्या जनतेपुढं म्हणजे संभ्रम आहे. नाही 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 हे म्हणजे जनतेला पूर्ण संभ्रमात टाकायचं आहे. जनता जनता जी जी अपेक्षा करते, तुम्ही जे लोकांना सांगताय ते लोकांची जी अपेक्षा भंग होतो, मग त्याच्यामुळं काय होतं, अपेक्षा भंग होतो. तुम्ही जे भ्रष्टाचार मुक्त करायचे हे चांगलं धोरण आहे, पण तुम्ही जर भ्रष्टाचारी लोकांना तुमच्यासोबत घेतलं तर तुम्ही भ्रष्टाचार मुक्त कसं करणार,
बरोबर.
कसं काय करणार? हे हे लोकांना मग लोकांना काय होतंय, लोकांना संभ्रमात जातात मग लोक, नेमकं काय चालू आहे आपल्या देशामध्ये असं आहे. त्याच्यामुळे मग अपेक्षा भंग होतो, लोकांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण होत नाही, असं आहे.
पत्र आमचे पगार लावा लावा म्हणलं तर आमचे कागदपत्र कुठं कसं टाकतात का कशा आम्हाला खबर नाही. नाही झालं म्हणजे सर्वे डाऊन आहे, कुठं बंदच झालं. आमच्याकडे काय गरीबाला काही बी नाही. हे बोट तुटले, बसलो रस्त्याला उन्हात, त्याला भाव नाही, अर्ध जळायले अर्ध सडायले, गिरायक म्हणतं महाग आहे ना का आम्हाला, इकलं तर इकलं बसलो घरात.
नरेंद्र मोदींमुळे तर त्यांनी एवढ्या योजना काढलेल्या आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय फायदा झालाय का?
काय आम्हाला एक रुपयाचा फायदा नाही बघा. आम्हाला जे कष्ट करायला लागतं ते करायच लागतं. कष्ट करून बी आम्हाला बरोबर खायला भेटना, भाव भेटना, काही माल अर्धा सडतोय अर्धा फेकून द्यावा लागतो. काय आम्हाला भेटले का? पगार लावली का? काय भेटले आम्हाला काय सांगा? हा?
अं, महागाई कमी झाली का?
आत वाढली उलटी.
उलटी वाढली.
उलटी वाढली महागाई. आमचे पहिले नऊ रुपये किलो गहू होते, आता कुठं बावन्न रुपये किलो गहू झाले.
हा.
मग कुठं महागाई वाढली का कमी झाली, आता तुम्हीच विचार करा.
दीडशे रुपयाला रिचार्ज होतं, एकशे पंचावन्न झालं.
हा, कसं करा सांगा आता, कसं जगायचं आम्ही गरिबांनी? आम्हाला काम होत नाही, पगारी नाहीत आम्हाला, कुठं कामाला लाईत पण नाही आम्हाला कोणी. मग काय खावा आम्ही सांगा? आमची काय सोय करता तुम्ही? काय एक तर शेती कमी आम्हाला, एक एकर बी शेत नाही, त्याचं अनुदान आलं तर इथं गेलं तर जातं. मग काय खायचं आम्ही सांगा? काय खावा सांगा ना तुम्ही? काय सोय केली आमची? तीन बाऱ्या का सात बाऱ्या कागदपत्र दिले, एकदा आमची नाही झालं. सर्वे डाऊन म्हणतात, नाही तर साईट बंद आहे म्हणतात. एकदा बी आम्हाला ते मोदी सरकारचे सहा हजार रुपये देत ना, एक रुपया बी नाही आला आमच्यापासून.
मधलं काय परवडतंय का आम्हाला? इळाचं पाचशे रुपये सुद्धा होत नाही, कधी चारशे, कधी तीनशे, कधी पाचशे. खरं ते सांगते. मग काय मिळतंय का आम्हाला सांगा बर? हा मग
तुमचे काही वैयक्तिक प्रश्न सुटलेत का या सरकारमुळे?
नाही ना, आम्हाला काहीच नाही मिळालं बाबा. आम्हाला काय पगार नाही चालू, काय नाही आम्हाला, काय नाही. काच करते. या वर्षी म्हातार वारलंय माझी, मी कशी बी खाते, तुला सांगते.